नमस्कार, मी ऋतुजा, JPR चॅनलच्या आपलं कोकणमध्ये आपलं स्वागत करते. बातमी आहे अबोलीची. अबोलीला एक अतिशय दुर्मिळ आणि विचित्र असा आजार आहे. इतका दुर्मिळ आजार असून सुद्धा अबोलीनं इंडियन व्हीलचेअर मॉडेलिंग स्पर्धेमध्ये पहिलं पारितोषिक मिळवलंय. ही सगळी बातमी पूर्ण बघाच, पण त्याआधी जर का आपल्याला JPR चॅनलचं Aapl Konkan हे TV स्क्रीनवरती दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती जाहिरातींसाठी नक्की संपर्क साधा. जगामध्ये असे अनेक प्रकारचे आजार आहेत. कर्करोग, TB ह्यासारखे आजार प्राणघातक आहेत. याशिवाय असेही अनेक आजार आहेत जे खूप विचित्र आहेत आणि त्यांच्याबद्दल जाणून लोकांना आश्चर्यसुद्धा वाटतं. आणि असाच एक आजार म्हणजेच रेनल रिक्टस, जो अतिशय दुर्मिळ आणि विचित्र आजार आहे. आणि ह्या आजाराची बळी एक भारतीय मुलगी झाली आहे, जिला अनेकदा 6 वर्षांची मुलगी समजलं जातं. पण जेव्हा लोकांना तिचं खरं वय कळतं तेव्हा आपण अजूनही आश्चर्यचकितच होतो. खरं तर ह्या आजारानं ग्रस्त असलेल्या लोकांच्या हाडांची वाढ ही नीट होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं वय असून सुद्धा ते अजूनही लहान मुलांसारखेच दिसतात. या भारतीय मुलीचं नाव अबोली जरीत आहे. ती महाराष्ट्रातल्या नागपूरची रहिवासी आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की अबोली 21 वर्षांची आहे आणि ती लवकरच 22 वर्षांची होणार आहे. पण तिला बघून कुणीही म्हणू शकत नाही की ती खरंच वयस्कर आहे. उलट लोक तिला फक्त 6 ते 7 वर्षांची मुलगी समजतात. अबोलीची उंची फक्त 3 फूट 4 इंच आहे, त्यामुळे लोकांना खात्री आहे की ती अजूनही लहानच आहे. अबोली खूप लहान असतानाच तिची विचित्र स्थिती उघडकीस आली होती. सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तिचा जन्म मूत्राशयाच्या शिवाय झालेला होता. त्यामुळे त्याला सतत डायपर घालावं लागायचं, कारण की त्यांच्या शरीरातनं सतत लघवी बाहेर पडायची. खरं तर मूत्राशयाचं काम मूत्र थांबवणं किंवा ते एकाच ठिकाणी साठवणं असतं, पण जेव्हा मूत्राशयच नसतं तेव्हा हे स्पष्ट आहे की लघवी बाहेर येणार नाही. त्यामुळे तिच्यावर शल्यक्रिया करून तिच्या शरीरातनं बाहेर पडत राहते. आता ह्या विचित्र आजारामुळे अबोलीला शाळेच्या वेळेत खूप समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. अबोलीचं म्हणणं आहे की ह्या आजारामुळे तिला दुसऱ्याच दिवशी शाळेतनं काढूनही टाकण्यात आलेलं होतं, पण अबोलीच्या आत्याच्या मदतीनं तिला पुन्हा प्रवेश मिळाला. दुसऱ्या शाळेतनं अबोलीनं 10वीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर अबोलीला चालता सुद्धा येत नव्हतं, कारण की कालांतरानं तिची हाडं खूप कमकुवत झालेली होती. तरीसुद्धा अबोलीनं तिचं धैर्य गमावलं नाही. तिनं घरूनच शिक्षण घेऊन पदवी पूर्ण केली. गायिका आणि अभिनेत्री बनण्याचं तिचं स्वप्न आहे, त्यामुळे अबोलीचं असं म्हणणं आहे. तिचं स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात अबोलीनं इंडियन आयडलमध्ये सुद्धा भाग घेतला. अबोलीनं इंडियन व्हीलचेअर मॉडेलिंग स्पर्धेतही पहिलं पारितोषिक जिंकलंय. सलमान खानच्या बिग बॉस शोमध्ये जाण्याचं सुद्धा अबोलीचं स्वप्न आहे. गायन आणि अभिनयाव्यतिरिक्त अबोलीला राजकारणाची सुद्धा खूप आवड आहे. तिचं स्वप्न देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नागपूरच्या खासदार आणि केंद्रीय मंत्री गडकरी यांना भेटण्याचं स्वप्न आहे. अबोलीला राष्ट्रपती भवनाला सुद्धा भेट द्यायची इच्छा आहे. अबोली एका मध्यमवर्गीय कुटुंबात नाही. तिची आई एक नोकरदार महिला आहे आणि तिचे वडील तिची काळजी घेण्यासाठी दिवसभर घरीच राहतात. पण आज जेव्हा ते भूतकाळाबद्दल बोलतात तेव्हा त्यांना कधीच वाटलेलं नव्हतं की अबोली आज इतकी प्रसिद्ध होईल. त्यांना अबोलीचं यश बघून अभिमान सुद्धा वाटतो.
आपका नाम बताइए.
मेरा नाम विजय लक्ष्मण जरित है.
विजय जी, जब आपको पता चला जैसे कि अबोली की जो मेडिकली उसके बाद उसको हर जगह लेके जाना लाना ये आप ही के जिम्मे था.
जी हाँ. हाँ.
तो कैसी सब हुआ है, ये क्या कहेंगे?
सर, उसके अंदर में जब ये पता चला, डर तो बहुत हो गया और अब क्या करे, तो फिर स्कूल जाना, स्कूल में कोई अवेलेबल हो नहीं रही थी, कोई ले नहीं रहा था, तो कैसे तो भी पहचान की वजह से उसे फर्स्ट स्टैंडर्ड में मिली जगह. फिर उसे साइकिल पे लेके बैठना, फिर साथ में लेकर, तब चल सकती थी वो, थोड़ी नॉर्मल ही थी. फिर फर्स्ट एजुकेशन में जब देखा कि उसने एक 15 अगस्त का स्पीच दिया था, सब वो जज लोग वगैरह, सब सेलिब्रिटी वगैरह लोग बैठे थे और वो इतने सारे लड़के लोग वगैरह बैठे थे और उसने जब वो स्पीच दिया 15 मिनट का, तो मेरे आंखों में आंसू आ गए, क्योंकि एक नॉर्मल लड़का जब देख के, पब्लिक देख के जैसा डरता है, वैसा वो डरी नहीं. यानी उसकी डेयरिंग का पावरफुल मैं समझ गया था कि इस लड़की में थोड़ा ना थोड़ा डेयरिंग जरूर है. उसके बाद धीरे धीरे इसके सब मैंने हैंडीक्राफ्ट सर्टिफिकेट्स वगैरह सब, मेडिकल्स के वगैरह जो जो लगता है, कास्ट सर्टिफिकेट्स वगैरह सब कुछ इसका किया मैंने. उसके बाद में 12th हो गई. 12th के बीच के अंदर में उसको इंडियन आइडल का ये मिला, ऑडिशन था. अब मैं लगा कि भाई एक महीना पहले कि भाई इसको सिंगिंग के क्लासेस, एक्चुअली सब लड़के को रहता है, वही लोग जा सकते हैं सामने में, नहीं वहाँ जाना पाना वाले तो ऐसे वैसे का तो खेल है ही नहीं बिना इसके. और इसने तो म्यूजिक बोले तो वो यूट्यूब पर ही पढ़ा था सब. सिंगिंग को अलग कर देती थी, म्यूजिक को अलग कर देती थी, फिर उसके बैकग्राउंड में मिला के वो ये करती थी. अब उसके बाद में फिर मैंने कोशिश किया, मगर इसको गोदी में उठा के है भातखंडे वगैरह करके दो चार जने हैं एरिया में, मगर वो सीढ़ी से ऊपर लेके जाना और फिर एक घंटे के बाद में नीचे लाना, पढ़ाना, उनकी ट्यूशन फीस वगैरह वो तो ठीक है, मगर वो ले जाने का बहुत प्रॉब्लम था. बोले क्या करना, उसको कोई ना इलाज था. फिर वो घर में ही पप्पा बोले रहने दो, देखते हैं जो होगा होगा. मगर वो जब ऑडिशंस को गई और उन्होंने उसको कैच किया, first round, second round, third round, Mumbai तक के गई.
फिर वो जब टीवी पे आई, हमारा दिल इतना खुश हो गया, देखो ये लड़की कहाँ के कहाँ जा रही है। हम भी उसका फिर उसको स्टैमिना देते थे, बेटा ये ऐसा नहीं, इससे और ज़्यादा ढूंढो क्या क्या मिलता है। फिर वो कभी, पप्पा ये व्हील चेयर मॉडल तो फॉरेन में होते हैं, हाँ अपन तो फॉरेन में जा नहीं सकते, हाँ अपने इंडिया में क्यों नहीं होता है, हाँ अपने इंडिया में भी होगा, देख बेटा कहाँ कहाँ होता है। फिर उसको ऐसे ही करते करते दिल्ली का एक ऑडिशन आया व्हील चेयर मॉडल करके, तब उसको पता चला कि व्हील चेयर मॉडल भी अपने इंडिया में रहते हैं। फिर उसने उसको दिया, उन्होंने कम से कम 2 महीने ये पोज दो, वो पोज दो, वो पोज दो, वो पोज दो, ऐसे चलते रहा। फिर उनका वो रिजल्ट आया तो ऑल इंडिया के लड़के थे उसके अंदर में, सभी स्टाइल के, लखनऊ, यूपी, एमपी, महाराष्ट्र वगैरह। हैंडीक्राफ्ट ज़्यादा थे, नॉर्मल कम थे, हैंडीक्राफ्ट वगैरह थोड़े ज़्यादा। तो ये 10 में आ गई। अरे मगर वो बाद में चल के उसका फिर वो रिजल्ट यानी वो ड्रॉप हो गया, कैंसिल ही हो गया वो प्रोग्राम। तो फिर उसने उन्होंने घोषित कर दिए विनर करके। फिर उसको 21 में व्हील चेयर मॉडल का और एक शो आया, कौन सा हॉल है वो, सुरेश भट्ट हॉल में। अब उसमें भी उसको ग्रूमिंग वूमिंग, अपने को तो कोई समझता नहीं इनका क्या है मेकअप का वगैरह, बस सपोर्ट करना, ले जाना कार में, इसकी बुआ वगैरह बैठा देती, फिर मैं व्हील चेयर लेके जाने का, जहाँ भी कहीं जाने का रहा तो पहला सपोर्ट मेरे को करना पड़ता था। मेरी बुआ बैठा, मेरी बहन बैठा दी कि मेरे को चलाना पड़ता था। फिर एक एक गड्ढे को जैसा देख देख के, देख देख के ऐसा चलाना पड़ता था। तो सुरेश भट्ट हॉल में उसको फर्स्ट मॉडल ये मिला, विनर, फर्स्ट विनर हो गई। फिर वो तब से वो उसको चॉइस बढ़ते गई। अब क्या है, डांसिंग वगैरह का तो कर नहीं सकती थी पहले। डांसिंग का भी यहाँ हमारे इधर शारदा का महोत्सव वगैरह होता था तो स्टेज पे वगैरह डांस करती थी। तो फिर उसने डांस करना बोले तो फिर चेहरे की एक्सप्रेशन देना वगैरह, क्या उसी को डांस समझ के क्या है।
आज अबोली ने जो अचीव किया है, इतने बड़े बड़े टाइल्स मिले हैं उसको, क्राउन जीता है उसने, कैसा लगता है, कैसे फील करता है?
सर फील तो बहुत कुछ होता है उसको। अगर थोड़ा सा नॉर्मल बुखार भी आता है तो ऐसा लगता है अब कुछ ना हो जाए, अब ना कुछ हो जाए। अगर फिर थोड़ा सा <laughs> धीरे धीरे मन को स्ट्रांग करना पड़ता है कि नहीं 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 नहीं, है ऊपर वाला अपने साथ है, उसके साथ में है, क्या वो तो जाएगी ही जाएगी।
ऐसा सोच के अब चल रही है गाड़ी धीरे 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 धीरे। हम हमारे दिल को स्ट्रांग करते हैं, वो अपने दिल को स्ट्रांग करती है, दोनों का मेल हो जाता है, फिर गाड़ी आगे बढ़ती है। ऐसी चल रही है हमारी कहानी। कभी वो मुरझा गई तो हम मुरझा जाते, वो हंसने लगती तो हम हंसने लगते। ऐसा वेदर चेंज होता रहता है, कभी बादल तो कभी ठंडी, क्या ऐसा धूप छाव धूप छाव का खेल चालू है अभी जिंदगी के साथ। देखो क्या क्या होता है आगे। डरना तो हमने, बेबी ने हमको पढ़ा दिया कि डरने का नहीं। एक पॉजिटिव पॉइंट है, डरने का नहीं, जो होगा देखा जाएगा, सामने चलते रहो, हार मत मानो जिंदगी से। आजकल लड़के लोग नर्वस हो जाते हैं, कोई शौक लगते हैं, क्या क्या होता है। हाँ, इतने पढ़े लिखे लड़के लोग रहते हैं समाज के अंदर में, हाँ, और वो एक ऐसे ऐसे हो जाते हैं।
काय सांगाल, लहानपणी अबोली जेव्हा जन्माला आली तेव्हा कसं डॉक्टरने सांगितलं तुम्हाला की हिला हे सगळे डिसीज आहेत?
लहानपणी ती जन्माला आली ती नॉर्मलच होती, नॉर्मल मुलांसारखी. पण जेव्हा ती जसजशी मोठी होत गेली तसतसं आम्हाला कळले की ही लघवी एकदम धार म्हणून का नाही करत आहे, तिचं ओलं ओलंच का राहतं. तर मग आम्ही तिला डॉक्टरकडे नेलं, तर डॉक्टरांनी मग तिच्या ते बऱ्याचशा टेस्ट केल्या आणि एक्सरे, सोनोग्राफी सगळं केलं. त्यात तिला कळलं की तिला युरिनरी ब्लॅडरच नाही आहे, लघवीची जी पिशवी असते ना तीच नाही आहे. आणि तिच्या किडन्या पण एक छोटी होती आणि एक डॅमेज होती. आता तर ती पूर्णच निकामी झाली म्हणा, तेव्हा ती डॅमेज होती. मग तिचे ऑपरेशन करावं लागतं म्हणाले डॉक्टर. मग तिला मी कृत्रिम ब्लॅडर पण नाही बसवू शकत, कारण ती कमजोर होती आणि तिला याचा किडनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही हा प्रश्न तू हिचा सुटणारच नाही बा. मग त्यांनी एक युक्ती काढली की हिचं ऑपरेशन करायचं बा आणि लघवी तर पोटात ही जमा राहिली नाही पाहिजे, बाहेर पडली पाहिजे. मग तिला किडनीमधून 2 होल केले आहे कमरेच्या बाजूला, तिथनं तिला 24 तास लघवी म्हणजे अशी वाहतच राहते. तर मग त्यासाठी आम्हाला तिला डायपर लावावे लागतात, दिवसातून 3 डायपर चेंज करावे लागते तिचे.
राहिली गोष्ट तिला तिचं पालन पोषण म्हणजे शिक्षा झाली किंवा काही गोष्टी अजून राहिल्या, तर ते कसं तुम्ही हँडल केलं?
ते मग आता तिला शाळेत प्रवेश नव्हता मिळत. एकदा मिळाले का शाळेत तर ते मग ते टीचर म्हणाले की हिला हा असा असा प्रॉब्लेम असल्यामुळे हिची युरिन सतत लीक राहते, तर बाकीच्या पोरांना याचा संसर्ग होईल बा. पण तिला मी सांगितलं मॅडमला की मॅडम याचा संसर्ग काही होणार नाही, डॉक्टरचं सर्टिफिकेट म्हणाले. पण ते म्हणाले की नाही बा, पॅरेंट्स लोक एक्सेप्ट नाही करणार बा. मग तिला त्यांनी काढून टाकलं. मग ती माझी नणंदबाई आहे, इथेच राहतात त्या, मग त्या टीचर आहे, तर त्यांनी मग त्यांच्या स्कूलमध्ये तिला ॲडमिशन करून दिलं. मग ती 8वी 9वीपर्यंत जात होती शाळेत, पण 8वीपासून तिचे पाय झाले कमजोर, पूर्ण ती शरीरच तिचं कमजोर झालं ना. मग तिचं शाळेत जाणं बंद झालं. मग तिने घरूनच अभ्यास केला, नोट्स वगैरे सगळे द्यायचे टीचर्स लोक, तर मग तिने घरूनच अभ्यास करून सगळ्या एक्झाम दिल्या आणि ग्रॅज्युएशन केलं पूर्ण.
आज तुम्हाला कसं फील होत आहे, तिने एवढं नाव केलेलं आहे आता स्वतः?
आता तर सगळ्याच आई वडिलांना आपलं मुलगा एवढं मोठं नाव करेल तर एकदम गर्वच महसूस होईल ना. तर आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो तिचा की आपली मुलगी बा एवढं तिने नाव कमावलं. वाईटही वाटतं एक तर की देवाने तिला असं दिला, पण तिने एवढ्या याच्यातून सामना करून एवढं मोठं तिने नाव कमावलं आमचं. आणि बस.
चालेल, चालेल. अबोली, सगळ्यात पहिले हे सांग की तुला जे प्रॉब्लेम्स आहे ते लहानपणापासून आहे. एकंदरीत काय सांगशील, केव्हापासून तुला हे कळलं आणि कसं तू आता सध्या वावरत आहे?
मला जेव्हा कळलं, म्हणजे मला तर नाही, मी तर बाळच होते, माझ्या फॅमिलीला कळलं की मला युरिनरी ब्लॅडर नाही आहे आणि माझ्या प्रॉब्लेमचं नाव आहे क्रोनिक किडनी डिसीज. त्यात एक किडनी निकामी आहे माझी आणि एक लहान आहे, ती पण थोडी डॅमेज होत आहे. तर त्यांना कळलं की मला युरिनरी ब्लॅडर नाही आहे. मग मी 4 ते 5 महिन्याची होती तेव्हा माझे ऑपरेशन झाले. त्यातून माझ्या कमरेला दोन्ही बाजूला होल केले गेले की युरिन माझ्या बॉडीमध्ये पसरायला नाही पाहिजे आणि जमा नाही व्हायला पाहिजे. तर मग ते युरिन माझे सतत वाहत असते 24 तास, 24/7, रोज रोज. तर मी ओली नाही राहिली पाहिजे म्हणून मला मग बेबी डायपर्स मला विअर करावं लागतं.
जसं तू सांगितलं की एवढे प्रॉब्लेम्स आहेत, तर तुझ्या शिक्षणामध्ये काय त्रास आला?
शिक्षणामध्ये सुद्धा मला भरपूर त्रास आला, माझ्या फॅमिलीला पण भरपूर त्रास झाला. <laughs> डिस्टर्ब होत आहे.
होय.
तर शिक्षणात सुद्धा प्रॉब्लेम आला की आता काय करायचं, काय करायचं. तर शिक्षणाचा सुद्धा भरपूर प्रॉब्लेम आला. तर त्यात काय झालं की आता कसं मिळेल, मला एका ठिकाणी ॲडमिशन तर मिळाली नर्सरीमध्ये, पण तिथून मला सेकंड डे काढून टाकलं कारण माझा प्रॉब्लेम. तर तो प्रॉब्लेम असा पण नव्हता की बाकीच्या मुलांना इफेक्ट करेल, तरीसुद्धा त्या बाकीच्या टीचर्सला वाटायचं की आमच्या मुलांना ते इफेक्ट करेल. आम्ही सर्टिफिकेट दाखवले, सगळं सुद्धा दाखवलं, तरी त्यांनी मला सेकंड डे स्कूलमधनं काढून टाकलं, I mean नर्सरीतनं. मग माझी आत्या आहे, त्या स्कूलमध्ये टीचर आहे, मग त्यांच्या मोटिव्हनी छान मला डायरेक्ट फर्स्टमध्ये ॲडमिशन मिळाली आणि मी फर्स्ट टू 10th त्याच स्कूलमध्ये माझं स्टडी कंप्लीट केलं. तर तिथे मला असा काही प्रॉब्लेम आला नाही कुठल्याच बाबतीत. फक्त थोडं फंक्शन्समध्ये मला पार्टिसिपेट नव्हतं होता येत माझ्या प्रॉब्लेममुळे, कारण त्यांना भीती वाटायची की मी कुठल्या मुलाच्या धक्क्याने पडले किंवा काही, त्यामुळे फंक्शन्समध्ये मला नाही घ्यायचे. मला <laughs> वाईट वाटायचं, पण या कोई बात नाही.
जसं तू मला माहिती पडली आहे की तू हायर एज्युकेशन केलेलं आहे, तर हा एज्युकेशन तू कसा काय गाठला?
ते एज्युकेशन ॲक्च्युली मी 8पर्यंत चालायची, पण माझं 8पासनं चालणं माझ्या फिजिकल प्रॉब्लेममुळे बंद झालं. पण मग आता कसं बघ, पण टीचरनी सुद्धा मला सपोर्ट केला की काही हरकत नाही, शाळेत नाही येत आहे काही नाही, आम्ही नोट्स पाठवू, तू घरूनच अभ्यास कर, काही पण लागलं आम्हाला कॉल कर, आम्ही येऊ. असं सगळं छान व्यवस्थित पार पडलं आणि मला 10thमध्ये 65% मिळाले आणि 12thमध्ये 60% मिळाले.
जसं आता तू जसं सांगितलं की तू हायर एज्युकेशन वगैरे घेतलाय, घरात तुला सगळ्यात जास्त हेल्प, तुला घेऊन जाणे आणणे, शिक्षणमध्ये तुला शिकवणे वगैरे, सगळ्यात जास्त आई की बाबा, कोणी केली?
<laughs> असं दोघांपैकी एक नाही म्हणता येणार, कारण आमची जॉईंट फॅमिली आहे. तर माझ्या घरचे सगळेच इतके चांगले आहे की मला प्रत्येक ह्याच्यात ते सपोर्ट करतात. ते स्टडी असो वा माझं बाकीचे टॅलेंट ॲक्टिव्हिटीज असो. तर माझी आई पण मला खूप सपोर्ट करतात, बाबा पण, आत्या, काका, काकू सगळे सगळे खूप छान आहेत. तर मला इथे कॉलेजला किंवा कॉलेजला मला माझे आई-बाबा घेऊन जायचे, आत्या मला उचलून ऑटोत बसवायची आणि मग मी जायचे कॉलेजमध्ये. एक काळ असा होता की माझ्या जाता जाताच इथे आपल्या कॉलेजला पाऊस होता खूप, तर गड्ड्यामध्ये तो ऑटो गेलेला, तर माझ्या पायाला दुखापत झाली होती, जो फ्रॅक्चर पाय त्याच्यातच. तर मग आता कसं करायचं, एक्झाम होती त्यावेळेस सुरू, तर ती एक्झाम मग ते कॉलेजचे टीचर्स चांगले होते म्हणून बरं, त्यांनी मला ऑटोमध्येच मग एक्झाम देऊ दिली एका वेगळ्या ठिकाणी कॉलेजमध्ये. मग मी ते ऑटोमध्येच एक्झाम दिली, कारण मला तिथनं उठून व्हीलचेअरवर बसण्याची तेवढी मग कॅपॅसिटी नव्हती. मग त्यांनी माझी ऑटोमध्येच एक्झाम घेतली.
जसं तू सांगितलं की हे सगळं झालेलं आहे, त्याच्यानंतर तुला आता दोन टॅग भेटलेले आहेत, एक तर सिंगर, दुसरा मॉडेल. हे कसं काय वाटलं तुला?
हे मी 2017ची गोष्ट आहे. ॲक्टिव्हिटीज मला आधीपासून आवडायच्या, तर मी अशीच बसल्या बसल्या गाणे म्हणायची, कारण माझं चालणं नव्हतं, काय नव्हतं. मग मी काय करायची, कोणी खेळायला नाही, काही नाही. आता मग मी असेच गाणे म्हणायची. मला सगळे म्हणायचे, माझे फ्रेंड्स वगैरे, तुझा आवाज खूप छान आहे, तू ट्राय कर, काही कर, काही कर. आणि मला तर आवड होतीच. मग मी यूट्यूब चॅनल ओपन केलं माझं आणि त्यात मी माझे सिंगिंग व्हिडिओज टाकत गेली आणि सगळ्यांना ते आवडत गेले आणि मग तसंच ते झालं छान. आणि मग मी माझा फर्स्ट शो केला, स्टेज शो, चिल्ड्रन्स डेचा प्रोग्रामला आणि तो तो झाला आणि मला थोडीशी हिंमत भेटली की मी अजून काही करू शकते. मग 2018ला मी माझं पहिलं रियालिटी शोचं ऑडिशन दिलं, सारेगम लिटल चॅम्पचं. त्यात मी दोन राऊंड छान क्लिअर झाले. थर्ड राऊंडला गेले मुंबईला, पण तिथे अनफॉर्च्युनेटली सिलेक्शन नाही झालं. पण कोई बात नाही, हारजीत होतेच प्रत्येक गोष्टीत. तर मला असं काही नाही, मी हारली तरी मला काही वाईट वाटत नाही आणि जिंकली तर एकदम हॅपी होते, असं असतं. मग ते झालं सगळं. मग 2019ला मी इंडियन आयडलमध्ये प्रवेश केला, I mean audition दिलं. त्यात सुद्धा मी सिलेक्ट झाली आणि त्यात इतकं सगळं चांगलं झालं की माझा फर्स्ट TV release झाला आणि मला माझं सगळंच चेंज झालं मग.
जसं नेहा कक्कड सोबत तुझे फोटोग्राफ्स वगैरे आहे, तर काय बोलणं झालं होतं नेहासोबत?
नेहा मॅम सोबत माझं भरपूर वेळ तिथे बोलणं झालेलं, पण एपिसोड 6च मिनिटाचा होता. त्यांनी मला छान प्रॉमिस केलं की जब मुझे खुश होना होगा तो मैं अबोली को याद करूंगी और अगर खुश रहने के लिए मुझे किसी को याद करना पड़ेगा तो वो होगी अबोली. I love you Aboli, I really really love you और मैं आपको हमेशा जिंदगी भर याद रखूंगी. मग मी त्यांना म्हटलं, मैं तो आपको रखती हूँ. <laughs> त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आणि ते प्रॉमिस आजवर आहे. त्या मला माझ्या व्हिडिओला मैं तो आपको रखती हूँ. <laughs> त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आणि ते प्रॉमिस आजवर आहे. त्या मला माझ्या व्हिडिओला कमेंट करतात, माझे व्हिडिओज बघतात, लाईक करतात, शेअर करतात. मला खूप छान वाटतं. मला त्यांना अजून भेटायचं आहे. असं माझं अजून एक आहे की मला त्यांना अजून एकदा भेटायचं आहे. आणि त्यांचे भाऊ आहे टॉनी भाई, ते मला इन्स्टावर फॉलो सुद्धा करतात.
हे तर झालं सिंगिंग.
<laughs>
मॉडेलिंग क्षेत्रात कसं काय पदार्पण झालं?
मॉडेलिंग क्षेत्रात आता बघा, मी सिंगिंग करत होती तर मला असं वाटायचं की मी अजून काही केलं पाहिजे आता, सिंगिंग सिंगिंग, कारण लोक मग एकच एक बघून कंटाळतात किंवा काही. पण सिंगिंग अशी गोष्ट आहे की कंटाळत नाही, पण मला थोडा चेंज पाहिजे होता की आता काही वेगळं करायचं आहे. तर मी मॉडेलिंग खूप शोधलं, तेव्हा जाऊन मला 2021मध्ये मला मॉडेलिंग भेटलं आणि मी Mister and Miss Wheelchair India 2021मध्ये top 10ची finalist होते आणि 2023मध्ये इंडियाज दिव्यांग ग्लॅमर याची मी विनर आहे. आणि हे पण सांगायला मला चांगलं वाटेल की मी नागपूरची फर्स्ट प्रोफेशनल व्हीलचेअर मॉडेल म्हणून ठरलेली आहे. तर खूप छान वाटतं. आणि या माझे डॉक्युमेंटरी सुद्धा बनले आहे, ट्रुली शो लंडन हे, आणि खूप सारे इंटरनॅशनल डॉक्युमेंटरी इंटरव्ह्यू सुद्धा माझे झालेले आहेत.
काय सांगशील, जसं तू सांगितलं की तुला सिंगिंग क्षेत्र आहे, मॉडेलिंग आहे, फिल्ममध्ये किंवा TV shows वगैरे करण्यामध्ये तुला आवड असेल का आणि केलं तर कोणासोबत करशील?
मला आवड तर आहेच मुळात आणि मला करायचं आहे तर माझं favourite actor Salman Khan sir आहे. मला त्यांच्या रियालिटी शोमध्ये जायचं आहे आणि ते मी जाणार, कारण मी जे विचार करते की मला हे करायचं आहे तर मला हे करायचंच आहे आणि मी ते करतेच. आज ना उद्या, यावर्षी नाही पुढच्या वर्षी, पण केव्हा ना केव्हा मी जाणार, त्यांच्याशी करणार आणि मला त्यांच्याशी करायचं म्हणजे करायचंच आहे काम. आणि बाकीच्या पण रियालिटी शोज आहे त्यात पण मला परत परत जायचं आहे आणि मला हे सगळं खूप आवडतं. जर मला ऍक्टिंगचा चान्स मिळाला तर मी ऍक्टिंग सुद्धा करेन.
जसं तू सांगितलं तुला ऍक्टरमध्ये कोणाकोणाला भेटायचं आहे, तसं तुला पॉलिटिक्स पण आवडते असं ऐकण्यात आहे.
हा, मला
तर पॉलिटिक्समध्ये कोणाला भेटशील किंवा कोण कोण तुला आवडतं?
पॉलिटिशियन्समध्ये तर मला भेटायचं पण आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅमला भेटायचं आहे. एकदा राष्ट्रपती भवनला मला व्हिजिट करायची आहे आणि नरेंद्र मोदी सरला पण मला भेटायचं आहे आणि त्यांच्यासोबत शूट करायचं आहे, माझ्या ब्लॉगमध्ये त्यांना घ्यायचं आहे. आणि नितीन गडकरी सर जे आपल्या नागपूरचेच आहे आणि मला त्यांना भेटायचं, त्यांच्यासोबत पण मला शूट करायचं आहे. मला खूप आवडतात हे सगळं आणि मला पॉलिटिशियन्सच्या गोष्टी किंवा मूवीज येतात, काही येतात, ते मला खूप आवडतात.
जसं तू सांगितलं की पॉलिटिशियन फिल्म्स तुला आवडतात, आता राजनीती पिक्चर येणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील?
राजनीती मी अजून एमर्जन्सी.
सॉरी, एमर्जन्सी येत आहे.
या, <laughs> मी त्या दिवशीच त्याचा ट्रेलर बघितला एमर्जन्सी, तो मला भरपूर आवडलेला असा. तर माझी अशी इच्छा आहे की मी तो पिक्चर लवकरात लवकर बघेल, म्हणजे कारण जेवढे पण पिक्चर्स येतात पॉलिटिशियन्सचे तेवढे मला खूप आवडतात. आता रिसेंटली मी the Sabarmati report बघितला, तो मला प्रचंड आवडला हा पिक्चर, कारण ती स्टोरी सांगण्यात काही वेगळी केली आहे आणि ती झालेलं काही वेगळं आहे, पण तसं नव्हतं पाहिजे, पण ते <laughs> असतं काही त्यांचं, तर मग ते तसं झालं. पण खूप छान मूवी होती आणि मला आवडलेली आहे. पण आता एमर्जन्सी जे आहे ते मला कळलं नाही अजून, त्याचा कन्सेप्ट नेमका काय आहे की म्हणजे काय होणार आहे त्यात नेमकं. आता ते मूवी बघितल्यावर कळेल, मी बघेल आणि मग. <laughs>
तू तुझ्यासारखे जे मुलं आहेत किंवा जे हँडिकॅप लोक आहेत त्यांना काय मेसेज देऊ इच्छिशील?
मी त्यांना हाच मेसेज देईल की काही पण प्रॉब्लेम असो, एका स्माइलने पुढे जाव. कारण जर आपण त्या प्रॉब्लेमची करत राहू की नाही मला प्रॉब्लेम आहे, आता मी कसं करू, आता मी कसं करू, तर तो प्रॉब्लेम अजून आपल्या अंगलट येतो. तर त्यामुळे आपल्याला असं नाही करायचं आहे, तर त्याची बाजू पलटवून त्याला उलट दिशेने घेऊन सामोरं जायचं आहे, कारण मग तो प्रॉब्लेम लवकर दूर चालला जाईल. <laughs> तर या स्माइल करो और शुरू हो जाओ.
Thank you.
<laughs> तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई, जाने तू या जाने ना, माने तू या माने ना, देखो अभी खोना नहीं, कभी जुदा होना नहीं, देखो अभी खोना नहीं, कभी जुदा होना नहीं, अब के यूं ही मिले रहेंगे दोनों, वादा रहा ये इस शाम का, जाने तू या जाने ना, माने तू या माने ना.